नवनिर्मित पोस्टे कवंडेच्या स्थापनेच्या दिवशीच माओवाद्यांची स्मारके केली उद्ध्वस्त. मिडदापल्ली ते कवंडे रस्त्यावर माओवाद्यांनी उभारली होती स्मारके. गडचिरोली. अतिसंवेदनशील गडचिरोली जिल्हा दुर्गम अतिदुर्गम भाग असलेला आहे, ज्या ठिकाणी बरेच आदिवासी बांधव आज देखील विकासापासून दूर आहेत. त्यांचा विकास साधावा व माओवाद्यांच्या कारवायांना आळा बसावा यासाठी गडचिरोली पोलीस दलाच्या वतीने काल दिनांक नऊ तीन दोन हजार पंचवीस रोजी उपविभाग भामरागड अंतर्गत मौजा कवंडे येथे पोलीस स्टेशनची स्थापना करण्यात आली. सदर नवीन पोलीस स्टेशन उभारणीच्या कार्यवाही दरम्यान मिडदापल्ली ते कवंडे रस्त्यावर पोलीस स्टेशन निर्मितीच्या अगोदरच्या काळातच माओवाद्यांनी स्मारके बांधलेली असल्याचे गडचिरोली पोलीस दलाच्या निदर्शनास आले होते. सामान्य नागरिकांच्या मनात दहशत निर्माण करण्यासाठी आणि परिसरात आपल्या अस्तित्वाची जाणीव करून देण्यासाठी माओवाद्याकडून सदर स्मारकाची निर्मिती करण्यात आली होती. यावरून माननीय वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली गडचिरोली पोलीस दलाच्या बी डी डी एस व विशेष अभियान पथकाच्या पथकातील जवानांनी सदर परिसरात शोध अभियान सुरू केले. या दरम्यान मिडदापल्ली ते कवंडे रस्त्यावर तसेच पोस्टे कवंडेच्या शेजारील परिसरात एकूण चार स्मारके माओवाद्यांनी बांधलेली असल्याचे दिसून आले. सदर माओवादी स्मारकाची व परिसराची बी डी डी एस पथकाने कसून तपासणी केली व त्यानंतर विशेष अभियान पथकातील जवानांनी माओवाद्यांनी बांधलेली सर्व स्मारके उद्ध्वस्त केली गेली आहेत. माओवाद्यांचे आश्रयस्थान समजल्या जाणाऱ्या अतिदुर्गम भागामध्ये पोमके पेनकुंडा व पोस्टे नेलगुंडा कवडेंची स्थापना करून तसेच माओवाद्यांची स्मारके उद्ध्वस्त करून गडचिरोली पोलीस दलाने परिसरातील नागरिकांमध्ये सुरक्षिततेची भावना निर्माण केली आहे. Bureau news seven Marathi, Gadchiroli.